तरुण मंडळातील कार्यकर्ते आपल्याला विनंती, आपण स्वाभिमान थोडीकडे जायचं.
साहेब, काही माध्यमांवरती बातम्या सुरू आहेत की तुम्ही पुन्हा शरद पवार पक्षात जाणार अशी चर्चा सुरू आहे, काय सांगा?
तुम्ही तर आता तुमच्या डोळ्याने बघताय की मी सकाळी 9 वाजेपासून आत्ता रात्री 8 वाजेपर्यंत दौऱ्यामध्येच आहे आणि गावोगाव भेटीगाठीचं काम माझं चालू आहे.
कृपया श्रीनाथ म्हसोबा तरुण मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली चटई आहे. आपण त्या ठिकाणी उतरून घ्यायची विनंती बरं का. सर्व मंडळाचे कार्यकर्ते आपल्याला विनंती आहे.
पण आपले कन्या आणि पत्नीनी पवार साहेबांची भेट घेतली अशी सुद्धा चर्चा आहे त्यासाठी.
या ठिकाणी.
साहेब, पुढे चालायचं का? आपण चर्चा करू, थांबणार आहे.
ही चर्चा अजिबात त्यात काही तथ्य नाही. त्या कुठेही कोणाला भेटायला गेला नाही आणि पवार साहेबांना पण नाही भेटले.
या ना होतं या.
तुम्ही अजित पवार गटातच राहणार म्हणजे फिक्स आहे.
होय होय.
आज दिवसभर ज्या घडामोडी चालल्या होत्या त्या घडामोडींवर आपण पाहिलं, आता तरी सध्या नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी पडदा टाकलेला आहे. पण म्हणतात जसं भूल दिल्याशिवाय ऑपरेशन, तसंच दिशाभूल केल्याशिवाय राजकारण होत नाही. त्याचाच प्रत्यय सध्या तरी आता आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे काय घडामोडी घडतील आपण ते पाहतच राहू. तुम्ही पाहत राहा political खिचडी.